की नमस्कार मुंबई आउटलुक मध्ये तुमचं स्वागत आहे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीने महाराष्ट्र गौरव यात्रेचे आयोजन करण्यात आले होते महाराष्ट्र गौरव यात्रा खालापूर तालुक्यातील उंबरखिंड येथे आली असता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे कर्जत खालापूर तालुक्यातील पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते महाराष्ट्र गौरव रथ यात्रेच्या निमित्ताने राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांचे जंगी स्वागत करण्यात आले प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आले महाराष्ट्राला स्थापनेला आपल्या राज्याला पूर्ण होत आहेत त्या निमित्ताने जे काही विविध उपक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने हातात घेतलेले आहेत त्याच्यामधील हा एक उपक्रम आहे जिथे प्रत्येक विभागातील ज्या जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातली जी महत्वपूर्ण ठिकाणं आहेत मग छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले असतील तिथे जन्माला आलेले किंवा ज्यांनी तिथे आयुष्य व्यतीत केलं असे महामानव असतील किंवा महापुरुष असतील त्यांच्या स्मारकाच्या इथली त्यांच्या मूळ गावातल्या इथली माती किंवा जल असेल आणि त्याचबरोबर ज्यांनी महाराष्ट्राचं नेतृत्व केलं असे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री असतील वर्तमान कालावधीमध्ये जे प्रतिनिधित्व करत आहेत ते असतील त्यांच्या मूळ ठिकाणची किंवा गावची जी काही माती किंवा जल आहे याच संकलन करून एक यात्रा काढण्यात यावी महाराष्ट्र राज्यातून अशा पद्धतीची ही मूळ संकल्पना आणि कोकण विभागातल्या आज रायगड जिल्ह्यामधन ही यात्रा प्रस्थान करत आहे आणि रायगड जिल्ह्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या असणारी राजधानी रायगड किल्ला त्याचबरोबर चौदाळ तळे त्यानंतर माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर अब्दुले साहेब असतील माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेब असतील त्याचबरोबर आपलं मुंडलिका नदी असतील डॉक्टर चिंतामणराव देशमुख साहेब यांची रोह्या त्यांचं मूळ घर असेल भूमी असेल त्याचबरोबर परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले असतील आणि उंबरखिंड समरखिंड इथली माती आणि जल घेऊन हे जे रथ आहे ते प्रस्थान करत आहे आणि अशा पद्धतीने एक ते चार तारखेला महाराष्ट्राची गौरवशाली यात्रेचा जो कार्यक्रम आहे तो जांभोरी मैदान वरळीमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे आणि या सगळे जे काही जल आहे आणि ही जी माती आहे त्या त्या वीरभूमीतली त्रान ही तिथं प्रदर्शित केली जाणार